नमस्कार मित्रांनो, झी मराठी वाहिनीवर काहीच महिन्यापूर्वी सुरू झालेली lakhat ek aamcha dada ही मालिका अल्पावधीतच लोकप्रियतेच्या शिखरावर गेलेली आहे. या मालिकेत अभिनेते nitish chavan हे मुख्य व्यक्तिरेखा साकारत असून मालिका म्हटलं की मालिकेत विलन देखील आलाच. याच मालिकेत सत्यजित सरनोबत हे पात्र साकारणारा अभिनेता स्वप्नील पवार यांच्यावर नुकताच मोठा दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. चला तर मित्रांनो, पाहूयात काय आहे संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. अभिनेते स्वप्नील पवार सध्या खूपच अडचणीत असून त्यांच्या आई या गंभीर आजाराशी सामना करत आहेत. त्यांच्यावर रुग्णालयात उपचार सुरू आहे व त्या स्वप्नील पवार यांच्या आईच्या उपचारासाठी त्यांनी प्रेक्षकांना मदतीचं आवाहन केलेलं आहे. त्यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट करत आईच्या आजाराबद्दल माहिती चाहत्यांना दिलेली आहे. त्यांच्या आई पुणे येथे उपचार घेत असून आजवर त्यांच्यावर 10 शस्त्रक्रिया पार पडलेल्या आहे व यासाठी खर्च देखील खूपच मोठा झालेला आहे व पुढील उपचारासाठी देखील खूप खर्च येणार असल्यामुळे सध्या अभिनेते स्वप्नील पवार हे खूप अडचणीत असून काही कलाकार व चाहत्यांनी त्यांची मदत केली असल्याची त्यांनी सोशल मीडियावर सांगितलेलं आहे. त्यांच्या आईच्या उपचारासाठी बराच निधी जमा झाल्याचं त्यांनी म्हटलंय. याचसोबत lakhat ek aamcha dada या मालिकेतील कलाकारही स्वप्नील पवार यांच्या मदतीसाठी पुढे आलेले आहेत. अभिनेत्यावर आलेलं हे आकस्मिक संकट लवकरात लवकर निघून जावं हीच प्रार्थना त्यांचे चाहते व सहकलाकार देवाकडे करत आहेत. तेव्हा मित्रांनो, आपल्याला lakhat ek aamcha dada या मालिकेतील स्वप्नील पवार यांचा अभिनय आवडतोय का? कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.